बाबांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या तरी 15 वर्षापूर्वी बाबा मृत्यूच्या दारातून बाहेर आले आणि आता बाबांचं पूर्ण आयुष्य गोळ्यांवर टिकून आहे. पण हे मी तुम्हाला का सांगतोय माहिती का? थांबा, सुरुवातीपासूनच सुरू करू. मी Byakkar re घरातला करता माणूस किती सहन करू शकतो नाही का? मी कधीच माझ्या बाबांच्या आणि पप्पांच्या डोळ्यात पाण्याचा एक थेंबी नाही बघितला. म्हणजे बघा ना, कालचाच दिवस आहे जेव्हा माझी तब्येत थोडी खराब होती तर बाबा लगेच बोलले डॉक्टरकडे जाय, औषधं घे. एवढं बाबांनी सांगितलं, पण बाबांच्या गोळ्या संपल्या ते बाबांनी नाही सांगितलं. माझं बालपण इतकं भारी गेलंय ना बाबांमुळं की बाबांचं म्हातारपण बी तितकंच चांगलं जाणार, ही बॅकरीची गॅरंटी आहे. बाबांच्या गोळ्या संपल्या हे मला समजल्याबरोबरच मीही आवरलं आणि बाबांनाही आवरायला सांगितलं आणि डायरेक्ट दवाखान्यात आलो. पहिलं बाबांचा ECG केला, मग समजलं की बाबांचं सगळं ऑल क्लिअर आहे, बीपी बीपी सगळं नॉर्मल आहे. 1.5 महिन्याच्या गोळ्या घेतल्या. बाबांना विशाल कडलकची लय खत वाटत होती, मग त्यालाही भेटून दिलं. ते म्हणतात ना, आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त, यात काहीच शंका नाही बरं का. गॅसची शेगडी पण बिघडली होती, ती बी नीट करून घेतली. इथून मागं बाबा लक्ष ठेवायचे मला काय पाहिजे काय नाही पाहिजे, पण आतापासून बाबांची जिम्मेदारी माझी आहे आणि बाबांना काय पाहिजे काय नाही पाहिजे त्यावर लक्ष मी ठेवणार. पण एक गोष्ट तर राहिलीच, आपला 20 दिवसाच्या 100K challenge मध्ये आज 5वा दिवस आहे. चौथ्या दिवशी आपले फक्त 750 फॉलोअर्स वाढले. लवकर लवकर फॉलो करा, आपले 100K झालेच पाहिजे.